कान्हदेश वारकरी सेवा मंडळ तर्फे पुरस्कार प्रदान सोहळा 2025 संपन्न. 19 वारकरींना पुरस्कार प्रदान. कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून वारकरी संप्रदायाचं काम करणाऱ्या हरिभक्त पंडित व्यक्तींचा सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडत असतो. यावर्षी देखील ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण रौप्य महोत्सव वर्षानिमित्त पुरस्कार प्रदान करण्यात आले. कान्हदेश रत्न वारकरी पुरस्कार जालना येथील हरिभक्त पंडित भगवान महाराज यांना, तर कान्हदेश वारकरी पुरस्कार भूषण पुरस्कार यशवंत महाराज कडमगावकर यांना, तर आळंदी येथील विठ्ठल महाराज चौधरी, ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडा यांच्यासह 19 कीर्तनकारांना पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, हबप परमपूज्य गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर, हबप डॉक्टर भगवान महाराज आनंदगड जालना, हबप यशवंत महाराज कळमगावकर, मठाधिपती नागाई संस्थान महंत बाबाजी, तसेच भाजपा आध्यात्मिक आघाडी महाराष्ट्र राज्य महंत तुषारजी शेडले आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने पुरस्कार प्रदान करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर बोकरे, कार्याध्यक्ष डॉक्टर भास्कर पाटील, उपाध्यक्ष हिरामन आप्पा गवडी, सचिव सुनील वाघ, विश्वस्त सतीश बच्चाव, भालचंद्र दुसाने, सिद्धनाथ देशमुख, गोविंदराव ठाकरे, चिंतामण बाविस्कर, धनराज देसले, निंबा पाटील, कैलास पवार, मधुकर जाधव, यशवंत पाटील, राजेंद्र पाटील, योगीराज सैंदाने, अशोक गवडी, विनोद पवार, प्रदीप खैरनार, डॉक्टर सुरेश देसले, रमेश जमादार, चंद्रसिंग गिरासे, प्रकाश विभांडिक, गुलालबाई पाटील, प्रवीण माडी आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळी शेकडोंच्या संख्येने भाविक भक्तांना या ठिकाणी आमरसपुरीचं जेवण देखील या ठिकाणी भाविक भक्तांना देण्यात आले. तर अतिशय उत्साहात सदर कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण रौप्य महोत्सवी अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह व पुरस्कार प्रदान सोहळा पार पडला.
स्वागत करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून पुढचं आपलं जे ध्येय आहे ते आपल्याला गाठायचं आहे. खानदेशाला कान्हादेश का म्हणावं? आणि ती सुरुवात वारकरी सेवा संघाने या ठिकाणी केली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. धुळे, जळगाव, नाशिकचा काही भाग आणि नंदुरबार, जेव्हा श्रीकृष्ण युद्धात हरत होते म्हणून त्यांना रणछोड सुद्धा एक नाव पडलं होतं.
हॅलो.
आणि ते तापी खोऱ्यात वास्तव्यात त्या ठिकाणी आलेले होते. आपल्या पूर्ण समाजासह,
लगेच करतो.
आहिर समाजासह त्या ठिकाणी ते वास्तव्याला आलेले होते. आणि कृष्ण हा त्यांचा राजा आहे म्हणून कान्हा देश हे नाव याला पडलेलं आहे. या कान्हादेशी मायबोली भाषा ही ऐराणी आणि आहिर इथून ही ऐराणी झालेली आहे. असे भरपूर संदर्भ आपल्याला या ठिकाणी सापडत आहेत. कालांतराने महाभारतच्या आधी रामायण काळात या भूभागचं नाव होतं ऋषी प्रदेश. ऋषी प्रदेश. सत्य देवाचा घंटाही वाजला. जेव्हा सीतामय्याला शोधायला वानर सेना इथं आली तर रामायणमध्ये सुद्धा याचा उल्लेख येतो, तापीचं नाव येतं आणि त्या ठिकाणी याला ऋषी प्रदेश असं म्हटलं गेलेलं आहे. जसं कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्हाला हा कार्यक्रम आपल्याला मोठ्या प्रमाणावर आयोजित करायचा आहे 25 वर्ष झाल्याच्या निमित्ताने. तर आम्ही आशिष शेलार साहेबांकडे गेलो होतो, त्यांना विनंती केली होती कार्यक्रमाला यायला, तेही येणार होते, परंतु अमित शाह साहेब यांचा दौरा त्या ठिकाणी महाराष्ट्रात निश्चित झाला, म्हणून ते या ठिकाणी येऊ शकले नाही. आपले पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या वतीनेही त्यांनी मला खास करून या 25 वर्ष झाल्यानिमित्ताने कान्हदेश वारकरी सेवा मंडळाला फार फार शुभेच्छा द्यायचे आदेश दिलेले आहेत. त्यांच्या वतीनेही मी सर्वांना आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. तेही काही आरोग्याच्या कारणांमुळं कुठं बाहेर गेले असल्या कारणाने येऊ शकत नाही, म्हणून तेही आले नाही. परंतु आज संपूर्ण कान्हादेशमधनं या ठिकाणी एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्व वारकरी या ठिकाणी जमले. खरंच संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये आजचे सर्व संत या शहरात आले, म्हणून माझं शहर हे पावन शहर झालेलं आहे.
रामकृष्ण हरी. आज कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने 2025चा कान्हदेश वारकरी सेवारत्न आणि कान्हदेश वारकरी भूषण पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या पुरस्कार वितरण सोहळ्यात महाराष्ट्रातील थोर संत डॉक्टर भगवान महाराज आनंदगड यांना खानदेश वारकरी रत्न आणि हरिभक्तपरायण कीर्तनकार यशवंत महाराज कमळगावकर यांना खानदेश वारकरी भूषण हा पुरस्कार या ठिकाणी लोकप्रिय समितीचे अध्यक्ष आणि या धुळे शहराचे लाडके आमदार हरिभक्तपरायण अनुपभैया अग्रवाल यांच्या आणि संतांच्या उपस्थितीत आज प्रदान करण्यात आलेला आहे. या सोहळ्यास संपूर्ण कान्हादेशातून धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यातनं वारकरी मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. गेल्या 25 वर्षापासून आम्ही हा उपक्रम सातत्यानं राबवत असतो. या उपक्रमासोबत कान्हादेशातील 101 ज्येष्ठ वारकरींना आज वारकरी पुरस्कार, ज्येष्ठ वारकरी पुरस्कार देऊन गौरवण्यात येतो.
ओके.